नमस्कार मित्रांनो, शिवात्मा फिटनेस या यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण पुन्हा एकदा नवीन विषय घेऊन आलेलो आहे आणि आजचा विषय आहे लहान मुलांचे आजार व उपाय. प्रत्येकाच्या घरामध्ये लहान मुलं आहेत आणि त्यांचे आजार वेगवेगळे आहेत. तर आपण साधारणतः लहान मुलांचं झिरो ते तीन, चार ते दहा वय आणि दहा ते पंधरा वय असं त्यांचं वर्गीकरण केलेलं आहे. तर आपण शिवात्मा हेल्थ केअर या नावानं फिटनेस सेंटर चालवतो जेजुरी या ठिकाणी मोरगाव रोडला. तर यातून आपण लोकांना आरोग्यविषयी जनजागृती निर्माण करतो आणि आरोग्यविषयक सेवा सुविधा पुरवतो आणि यातून त्यांचं वेट लॉस होतं आहे. वेट लॉस होऊन त्यांना हेल्दी लाईफस्टाईल याबद्दल आपण गाईडलाईन देतो आणि बऱ्याचशा लोकांना उत्तम फरक पडलेला आहे आणि लोक याविषयी आता जागरूक झालेली आहेत. आणि आपला मागचा यूट्यूबचा पित्ता आणि पित्तावरचे उपाय हा व्हिडिओला तीनशे प्लस व्ह्यूज चाललेले आहेत. तर सर्व आपल्या व्ह्युअर्सचे खूप खूप धन्यवाद. अशाच पद्धतीनं तुमचं साथ संगत राहू द्या. आणि जर आपल्याला ह्या गोष्टी पटत असतील, जर आपल्याला उपयोगी वाटत असतील तर तुम्ही सबस्क्राईब करा, मोफत सदस्यत्व घ्या, जेणेकरून ज्यावेळेस आपल्याला व्हिडिओ आपला व्हिडिओ टाकला जाईल तर त्याची नोटिफिकेशन आपल्याला लगेच येईल. आज व्हिडिओ टाकला आहे, आज आपलं काम चालू आहे, आज व्हिडिओ पडला तर तुम्हाला ते लगेच दोन तासात तुमच्यासमोर येईल. जर तुम्ही सबस्क्राईब नाही केलं तर ते तुम्हाला थोडा तीन चार दिवसानंतर तुमच्या मोबाईलला येईल किंवा ज्यावेळेस मी फेसबुकला टाकेल किंवा व्हॉट्सअपला टाकेल त्यावेळेस ते तुम्हाला बघायला मिळेल. जर तुम्ही सबस्क्राईब असाल तर मी फेसबुकला जरी नाही टाकलं आणि तुम्ही ते जरी नाही पाहिलं तरी तुमच्या यूट्यूबला ते समोर येणार ज्यावेळेस तुम्ही यूट्यूब ओपन करणार. त्यामुळे आपली ग्रामीण जनता आहे आणि ग्रामीण भागातच आपलं हे चॅनल जास्त करून सपोर्टिव्ह आपल्याला आहे. ग्रामीण भागाच्या लोकांसाठीच आपण हे उघडले. शहरी लोकांना तर काय सगळं काय असते, पण ती सर्वसामान्य ग्रामीण जनता आहे, तर हे ह्यांना थोडं आरोग्याविषयी जनजागृती करणं आपलं काम आहे आणि हे एक कर्तव्य म्हणून आपण या वेलनेस सेंटरची स्थापना केलेली आहे. आणि आज आपण आपल्या ऑफिसचे एक वेळ, आपल्या जी काही लोक व्हिजिटला येत आहेत तर त्यांची चुकामुक होते. आपलं ऑफिस एक वाजता दुपारी मी टायमिंग ठेवले आणि रात्री आठ, दुपारी एक ते रात्री आठ ह्या वेळेत आपलं हे ऑफिस वेलनेस सेंटर जेजुरी या ठिकाणी आपण अवेलेबल असतो. तुम्ही सकाळी दहाला अकराला येणार ते बंद असतं, का तर त्यावेळेस माझी शेतीची कामं चालतात, आपला गोट फार्म आहे, कुक्कुटपालन आहे, कौटुंबिक जबाबदारी आहेत, लहान मुलं आहे, शाळेत जा या, तर हे आणि थोडं रिलॅक्समध्ये चालतं आहे. म्हणजे वेलनेस सेंटर हे पार्ट टाईमच आपण करतो आहे, लक्षात घ्या. त्यामुळे मी इथं दुपारी एकला येतो, दीडला येतो आणि माझा फोन तर आहे, दोन नंबर मी रिलीज केलेले आहेत, त्या कुठल्याही नंबरवर तुम्ही माझ्या संपर्क करू शकता. आणि इथं येऊन तुम्ही बघून जायचं आणि म्हणायचं की मी आलतो पण बंद होतं, पण त्या पाठीवर नंबर लिहिलेला आहे, जरा कॉल करणं आपलं काम आहे, लक्षात घ्या. आणि दुपारी एकच्या पुढं तुम्ही या, आपलं इथं असतं.
ओपन असतं आणि ह्याविषयी आपण बऱ्याच लोकांना तोंडी सांगतोय, पण आज आपल्या चॅनलवर सांगतोय. तर जास्त वेळ काय लावत नाही, आपल्या विषयाला आपण सुरुवात करूया. लहान मुलांचे आजार व उपाय. माझी ओळख मी तुम्हाला करून दिली, श्रीकांत राणे वेलनेस कोच. आपण या ठिकाणी वेट लॉसवर काम करतोय. मित्रांनो, लहान मुलांच्या सर्वात जवळचा विषय म्हणजे त्यांच्या आजाराविषयी जर आपण बोलायचं ठरवलं तर अशक्तपणा. लहान मुलाचं वजन त्याच्या उंचीनुसार नसणं ही खूप महत्त्वाची बाब आहे. त्याचं पोषण व्यवस्थित होत नाही, तो जेवत व्यवस्थित नाही. तुम्ही चहा पित असाल तर ते पण चहा पिणार आहे. आजकाल लहान मुलांची एक जागतिक समस्या निर्माण झालेली, मोबाईल. त्या मुलांना मोबाईल पाहिजे म्हणजे पाहिजे, नाही दिला का ते रडणार. जास्त मोबाईल पाहिले का त्याचे डोळे खराब होणार किंवा त्याच्या मेंदूला अशी आकडण येते जर जास्त पाहून पाहून पाहून. आणि लहान मुलं जितकी मोबाईल पाहतील ते काय पाहतात, यूट्यूबवर रील्स पाहतात. त्या रील्समध्ये वेगवेगळे विषय हाताळले जातात किंवा तुमचे इन्स्टावरचे रील्स पाहतात. इन्स्टावर काय होतं, दर दोन सेकंदाला, चार सेकंदाला, आठ सेकंदाला तुम्ही रील्स बदलता, त्याचा विषय चेंज होतो. तशाच लहान मुलांच्या डोळ्यासमोर जर ती चित्रफीत वेगवेगळ्या विषयाची आली, म्हणजे कधी घाबरणारी आली, कधी हसवणारी आली, कधी पाण्याची आली, कधी वेगळ्या विदूषकाची आली, कधी लहान मुलं खेळण्याचे व्हिडिओ बघतात, जे त्यांचं तीन चार वय आहे वर्ष, तीन चार वर्ष ज्यांचं वय आहे, तर ही लहान मुलं त्या वेगवेगळ्या कल्पनामध्ये स्वतःला फिट बसू शकत नाही. त्यामुळं त्यांचा चिडचिडेपणा वाढतो. ज्यावेळी त्यांच्याकडून मोबाईल साईडला घेतला जातो तो मेंदू हा अस्थिर झालेला असतो. लक्षात घ्या, तुम्ही स्वतः एक जागृत आहे, वय वर्ष अठराच्या पुढे आहे, तुम्ही स्वतः इन्स्टाचे रील बघा. वेगवेगळ्या रील्स पाहिल्या की वेगवेगळ्या भावना उत्पन्न होतात. वेगवेगळ्या भावना म्हणजे आता मा मी पाहतो क्रिकेट येतं, कुमार सानूंची गाणी येतात, काश्मीरचा नेचर. आता तुम्ही जे पाहता तेच त्यात येतं, तुम्ही त्यात काय पाहताय हे खूप महत्त्वाचं आहे. का तर एखादा छोटासा विषय सांगतो. एका माणसाने, आता आपलं सगळं गमतीशीर असतं आणि हसत खेळत आपल्याला फिट राहायचं आहे. रेल्वेची साईट होती, त्या रेल्वेची साईट असताना तिकीट काढायला एक माणूस गेला. ही रिअल स्टोरी आहे. आणि ते तिकीट रेल्वेच्या वेबसाईटवर त्याला काही अश्लील दिसलं तर त्याने रेल रेल्वेला हे केलं, मेसेज टाकला की तुमच्या ह्या साईटवर असं काय तुम्ही हे जनसेवेसाठी साईट उघडली तर हे असं काही तुम्ही टाकू नका. तर रेल्वेने त्याला उत्तर दिलं तर आमची साईट व्यवस्थितच आहे, ते तुमच्या इंटरेस्टनुसार ते शो झालेला आहे. तर आपला इंटरेस्ट व्यवस्थित ठेवा आणि तुमचाच मो मोबाईल मुलं पाहतात, लक्षात घ्या. त्यामुळं आजकाल इतकं सॉफ्टवेअर फिट झाले, तुम्ही एक रील्स पाहिला, दहा सेकंद पाहिला, वीस सेकंद पाहिला, त्याच विषयाचा रील तिथं येणार आहे. एक शिलला एक रीलला तुम्ही लाईक केलं तर त्याच विषयाचे रील पुढे येणार आहे. एक रील तुम्ही फॉरवर्ड केला, शेअर केला तर तेच रील तुम्हाला येणार आहेत. त्यामुळे लहान मुलं काय पाहतात हे तुम्ही लक्षात घ्या. का तर दहा ते पंधरा वर्ष ह्या विषयी पण आपण बोलणार आहे. मुलांच्या वयाचे तीन टप्पे केले, झिरो ते तीन, चार ते दहा, दहा ते पंधरा, जे काही पौ पौगंड अवस्था आहे लक्षात घ्या. आपण त्यांना मुलंच म्हणतोय का तर त्यांचं स्वतःचं व्यक्तिमत्व तयार होत असतं. तर सुरुवातीला आपण झिरो ते तीन ह्या मुलांबद्दल बोलतोय. लक्षात घ्या, लहान मुलं ज्या वेळेस अशक्तपणा ह्या विषयावर आपण जर बघितलं तर त्यांचं जेवणावर लक्ष नसतं. ह्याचं कारण एकच असतं, ते भूकच त्यांना त्या प्रमाणात लागत नाही. त्यांची पचनक्रिया वीक झालेली असते आणि त्या पचनक्रिया वीक होण्याचं कारण असतं त्यांनी पिलेला चहा. जे तुम्ही पिता, तुम्ही प्याला का ते त्यांना तुम्हाला मागतंय, तुम्ही त्याला दोन घोट देणार, त्याची पूर्ण भूक नाहीशी होती. त्यामुळे त्याचं पोषण होत नाही, ते चिडचिड होतं, रडकं होतं. लक्षात घ्या. त्याच्यानंतर आहे सतत त्याला जखमा होणं, दुःख होणं. दुःख जे म्हणतो ना आपण, जखम झाली, दुःख झालं, ते होतं आणि ते बऱ्याच होत नाही. हे ते गोड खाते सारखं साखर, त्यामुळे ते होणं, गोड चहा, गोड साखर, त्यामुळे ते होतं. त्यानंतर हातापायावर पांढरे डाग. जर तुम्ही नॉनव्हेज त्या ठिकाणी खाताय, मच्छी खाताय तुम्ही, ते चिकन खाताय, मटण खाताय, आणि त्याच दिवशी तुम्ही परत त्याला दूध देताय खायला, त्याला परत तुम्ही दुधाचे पदार्थ, दही वगैरे, लस्सी असं काहीतरी त्या खाण्यात येतं आहे, तर शंभर टक्के हातापायावर पांढरे डाग येतात. का तर तो विरुद्ध आहार आहे, व्हेज आणि नॉनव्हेज, दूध आणि मांसाहार चोवीस तासात एका वेळेस खायला नाही आला पाहिजे. जर तुम्ही आज सकाळी दहा वाजता मटण खाल्ले, नॉनव्हेज खाल्ले, तर पुढच्या सकाळच्या दहा वाजेपर्यंत तुम्ही ते दुधाला किंवा दुधाचे पदार्थ तुम्ही नाही खाल्ले पाहिजे, दही वगैरे. काय काही लोक दही वगैरे त्या मटण बनवताना टाकतात, नका टाकू. त्यामुळे पांढरे डाग, त्वचारोग, पांढरे डाग, नायटा, सोरायसिस, नागिन ग्रामीण भागामध्ये चालले ना, ते विषय आपण घेणार आहे. बरेच लोक म्हणतात मला नागिन झाली, दुनिया झाली, काय नाही झालं. त्यांनी काय केलं, मासं खाल्लं रात्री आणि सकाळी खाल्लं दूध, नागिन होणार. <laughs> आपल्याकडे स्किन बुस्टर आहे, तर तुम्ही समजून घ्या, हे मोफत नॉलेज आहे. हसत खेळत आपल्याला पुढं जायचं आहे. तर चला, तुम्हाला कळलं. पुढचा विषय आहे हातापायावर पांढरे डाग, पोटदुखी, उलटी, जुलाब, मळमळ. पोटदुखी, तो व्यवस्थित चावत नाही. लहान मुलगा घाईघाईमध्ये तुम्ही त्याला मटकीची भाजी दिली, तो चावतोय का? पटापट गिळणार, खेळायला जाणार. ते एक लक्षात घ्या. उलटी होणं, हाताची नखं वाढलेली असेल, त्यात मळ गेला असेल, ते मळ खाताना पोटात गेला, उलटे होणार, जुलाब होणार, मळमळ होणार. हाताची नखं काढा, साफ केली पाहिजे. ताप, थंडी, घसा दुखणं हे कशाने होतं? फ्रीजमधलं खायचं. फ्रीज प्रत्येकाच्या घरात आहे. फ्रीजमधलं गार पाणी घेणार तो, शाळेतनं आला का गटागटा उभं राहूनच पिणार. तर ते घशाला गार पाणी तर पडजीब असते, त्या पडजिबेला जर ते गार पाणी लागलं तर त्याचा घसा दुखतो. पण ते जर लहान असेल बाळ तर त्याला ते सांगता येत नाही. मग ती कणकणी त्याला दोन दिवसात त्याला ताप येणार, ते बाकीच्या काही गोष्टी होणार. हे छोटे छोटे हे डॉक्टर कोणाला तुम्हाला डॉक्टर हे सांगत नाही.
तुम्ही ज्याला तप तपासायला हात लावायला पाचशे रुपये देता ते सुद्धा ह्या गोष्टी शिवात्मा फिटनेसच्या सांगणार नाही. ह्या टिप्सचा चॅनल आहे, टिप्स आपण टिप्स देतो, टिप्स टिप्सवर काम करतो आपण. आपण किरकोळ नाही, आपण एम पी एस सी केली, आपल्याकडे मुद्दे असतात आणि मुद्द्यावर चालतं आपला विषय आणि त्यातला आपला अनुभव आहे, आपले काही गोष्टी आहेत ज्या विषय आपल्याला माहिती आहेत ते आपण सांगतो आणि जे विषय आपल्याला माहीत नाही त्याची आपण माहिती घेऊन सांगतो. तर ह्याचा तुम्हाला फायदाच होणार आहे हे सिद्ध झाले. शंभर व्ह्यूज चोवीस तासाच्या आत एका दिवसात तीनशे व्ह्यूज म्हणजे लोकांना सिद्ध झाले की उपयोगी आहे. फक्त आता लोक <laughs> पुढे येऊन सांगत नाही की आम्ही पाहतोय ना आम्हाला आवडतंय किंवा पटतंय, नाही सांगत, नका सांगू, व्ह्यूज होत आहेत, पुढं चाललोय आपण, आपण सर्व एक आहे, पुढं जाऊ. चला, फ्रीजचे पदार्थ खाऊ नका, तुम्ही खाऊ नका, फ्रीजमधलं पाणी पिऊ नका. तुम्ही करणार लहान मुलं करणार, लहान थंड पाणी पिलं का घसादुखी, ताप, थंडी शंभर टक्के त्याला होणार. बाकीचे पण कारण असतील पण मेजर कारण हे पण असू शकतं. उन्हाळ्यात चक्कर येणं, पाणी तो पित नसेल, त्याच्या उंचीच्या प्रमाणात तो पाणी पित नसेल तर उन्हाळ्यात त्याला त्रास होणार. नाकातून रक्त म्हणजे गोळाना फुटणं, उन्हाळ्यातला विषय सांगतोय, आता पावसाळा विषय सोडून द्या, पण उन्हाळ्यात जर तू पाणीच पित नसेल, वारंवार खेळतोय, घाम येतोय आणि पाणी पित नाही, तर उष्णता वाढली का नाकातून रक्तस्राव होतो, त्याला गोळाना फुटणं आपण म्हणतात. तर हे कारण असतं त्याने शरीरामध्ये त्याच्या पाणी तो पित नाही. त्यासाठी आपल्याला ट्वेंटी फोर हंड्रेड आहे, ते आपण त्याचा स्पे स्पेशल व्हिडिओ आपण असणार आहे. आजचा आपला कुठल्या न्यूट्रिशन आपण बोलणार आहे ते शेवट मी बोलणार आहे. पोटाची जी किडनी, पोट पोटदुखीचा पण प्रकार आहे. जर त्यांनी काही जड उचलला असेल, सायकलीवर बसलाय, रेटतोय आणि तिथं मोठा मुलगा एक दहा वर्षाचा बसलाय आणि चार वर्षाचा मुलगा किंवा मुलगी रेटते, पोटाला ताण पडला, त्याच्या पोटात दुखणार, तिथे मधोमध दुखतं. आणि जर तो पाणी कमी पित असेल तर आपल्या ज्या किडन्या आहेत ह्या बाजूला आहेत, तर बाजूला पोटाच्या एकदम बाजूला दुखत असेल तर तो पाणी कमी पितोय म्हणून ते पोटदुखी असते. पोटदुखी म्हणजे ॲक्च्युली ते किडनीच्या जागेवर दुखतं. जर तुम्ही पाणी कमी पिला तर किडनी थोडीशी दुखती, लक्षात घ्या. तर ते पाणी कमी आहे ह्याचं साईन आहे, तर त्याला ते पाणी तुम्ही प्यायला द्या. बऱ्याचशा शाळेमध्ये वॉटर ब्रेक आहे किंवा वॉटर रिंग आहे. नऊ वाजता शाळेची रिंग वाजवली जाते, शिक्षक थांबतात, त्या विद्यार्थ्यांनी पाण्याची बॉटल काढायच्या, त्या मॅडम म्हणतात सर्वांनी बॉटल काढा, पाणी प्या. अशा वॉटर बेल आहेत आपल्या झेडपीच्या शाळेत पण केल्या पाहिजेत. लहान मुलं खेळायच्या नादात पाणीच पित नाही, हे सर्वेक्षणातून सिद्ध झाले, हे तुम्हाला पण माहिती आहे. पोट असे त्यांचे कोरडे राहतात आणि हे पाणी न पिण्याचं लक्षण आहे. शरीरामध्ये पाणी हा खूप मोठा सहावा पिलर आहे. आपल्या जर वेलनेस सेंटर आला तर तुम्हाला कळेल या काय काय विषय आहे. तुम्ही मिट मिनरल्स घ्या, कार्बोहायड्रेट्स घ्या, गुड फॅट घ्या, प्रोटीन घ्या, सगळं घ्या, पण पाणीशिवाय हे पूर्णच होत नाही, लक्षात घ्या. म्हणून महत्त्वाचं आहे पाणी.
किडनीच्या बाजूला दुखत असेल तर पाणी कमी आहे, हा आपला विषय आहे. किरकिर करणं, रडणं, चिडचिड करणं हे कशाची कारणं आहेत? जर त्याचं पोषण नीट झालं नाही, कंटिन्यू मोबाईल पाहून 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 मोबाईलमध्ये प्रत्येक रील्सवर त्याच्या वेगवेगळ्या भावना निर्माण होतात, त्याच्यामुळे त्याचा मेंदू अस्थिर होतो आणि तो रडका बनतो, असेप्टन झिरो होतो. मोबाईल काढून घेतला का ते इतकं रडणार की विषय सोडून द्या. त्यासाठी तुम्हाला संयम पाळणं पालकांना गरजेचं आहे. मोबाईल आपला लांब ठेवला पाहिजे. लहान मुलापुढं त्याला अभ्यासाला बसवायचं आणि आपण मोबाईल पाहत बसायचं, हा कुठला न्याय आहे? आपण टी व्ही लावायची, तुम्ही पण पेपर वाचा, तुम्ही त्याच्यापुढं काहीतरी लिह लिखाण काम करा, त्याच्याशी हसत खेळत त्याला शिकवा. दोन तास टी व्ही बंद ठेवा. हात जोडून विनंती, लहान मुलांच्या भविष्याशी खेळू नका. माऊली वर्गाला तर आपण ते रील्समध्ये पाहतो, जे काही वीस पंचवीस मिनटं आपल्याला रिलीफ म्हणून आपण पाहतो, त्या रिलीफमध्ये लहान मुलगा चालला आणि त्याला कुत्री चावत्यात, होतं ना असं? तो कुठंतरी ड्रेनेज लाईनमध्ये पडतोय, होतं ना असं? कोणतरी तोंडाला बांधून येते आणि त्याला उचलून घेऊन चालल्यात गाडीवर. आलेत ना रील असे सी सी टी व्हीमध्ये तुमच्या पाण्यात. महिला वर्ग, जर तुम्हाला श्रीकांत राणेचा आवाज जात असेल तर त्या लहान मुलाची जबाबदारी शंभर टक्के तुमची पालक म्हणून. का तर गडी माणसं बाहेर जातात, नारायण बाहेर असेल तर लक्ष्मी घरात, त्यांना बाहेर पण काम करायचं असतं. घरी तुम्ही जेंट्स माणूस घरापर्यंत येऊस तर ती पोरं सांभाळायची जबाबदारी फक्त माऊली तुझी आहे. लहान लेकराला जन्म दिला तर त्याला नीट कळतं होस तर सांभाळा, त्याला कुत्र्याचा शिकार बनवू नका. कुत्र्याने पोरं फाडली तरी बायांचं लक्ष नाही, वाईट वाटतं. कुठल्या देशात तुम्ही राहताय? हा, जिजामातांनी आपला शिवबा घडवला, त्या शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं म्हणून आज तुम्ही फिरताय. स्कार्फन फिरपन तोंडाला लावून नाही तर काय झालं असतं? हां, लहान मुलांविषयी जरा जागृत राहा माय माऊली, लक्षात घ्या. पुढं आहे आता उपाय. आता हे सगळं झालं, तुम्ही स्वतः तुम्हाला माहिती आहे ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या घरात लहान मुलांबद्दल झालेल्या आहेत आणि होत आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही समजून घ्यायच्या आणि त्याचे उपाय आता मी तुम्हाला सांगतो. शरीर स्वच्छता, लहान मुलगा असेल तर त्याचं नियमित तुम्ही नखं कापा, नियमित त्याचे केस कापा, नियमित तो वॉशरूमला जातोय का लक्षात घ्या. पाणी कमी पित असेल तर लहान लहान मुलांचं म्हणजे विशेष तुम्हाला वाटेल, एक एक दोन दोन वर्षे ते टॉयलेटला जात नाही, एक एक दोन दोन दिवस, एक एक दोन दोन दिवस टॉयलेटला जात नाही का? पचनच व्यवस्थित नाही होत. होतं ना असं आहे ना, हे हे अनुभवाची कारणं बोलतोय भाषा मी. दोन दिवस लहान मुलगा नऊ वर्षाचा दोन दिवस, एक दिवस, तीन दिवस वॉशरूमला जात नाही, ह्याचं कारण काय? पचन वीक आहे. तर हे जी कारणं फक्त तिचं तो पाणी पित नाही, त्याची चहा पिऊन पचन क्रिया पूर्णपणे बिघडली, तर हे फक्त आणि फक्त आपल्या पालकांचा निष्काळजीपणा आहे. त्या लहान मुलं म्हणजे मातीचा गोळा आहे, त्याची सगळी जबाबदारी तो सुशिक्षित होतं कळता होतं तर आपली मित्रांनो. त्याचे नखं कापणं, त्याचे डोक्याचे केस कापणं, हे सगळ्या जबाबदारी आपण वेळच्या वेळी घेतल्या पाहिजेत. पाणी पाजण्यावर त्याला भर देणं, त्याला आठवण करणं, पाण्याची बॉटल देणं, पाण्याची बॉटल तो घेऊन मागं पाणी येतोय आणि झाडाला घालतोय, एक लिटरची बॉटल ते नेतोय, शाळेतनं घरी आल्यानंतर ते पाणी किती प्याला हे तुम्ही पाहिलं का? त्याने अर्धाच लिटर प्यालेलं असते. चोवीस तासात त्यांनी हुदड्या किती घातलेल्या असतात. सकाळी ते जाते नऊला, साडेनऊला, दहाला येतंय, संध्याकाळी पाच साडेपाचला घरी आल्या हुदड्या मारते, सहा सात वाजता तुम्ही आला का बघताय, पाऊण लिटर पेलेलं असतंय, थोडं पाणी शिल्लक असतं. एक लिटर जर तो दिवसभरात पाणी पित नसेल आणि जर त्याचं वय नऊ दहा वर्षे असेल तर धोका आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर गोड पदार्थ त्याला अजिबात देऊ नका, फ्रीजमधले पदार्थ त्याला अजिबात देऊ नका. त्याला काय द्या, सलाड द्या. काय द्या, सलाड, काकडी, गाजर, मुळा, बीट त्याच्या आवडीनुसार. लहान मुलं मी गॅरंटी देऊन सांगतो, दहामधल्या नऊ लोक लहान मुलांना सलाडच माहीत नाही, का तर तुम्हीच खात नाही ना, तुम्हीच खात नाही, त्याला कसं देणार? मोड आलेले कडधान्य माहिती आहे का मुलांना? दिलंय का तुम्ही व्यवस्थित त्याला? मोड आले बाबा, रात्री भिजायला घातले, उद्या त्याला सकाळी व्यवस्थित वापरून त्याला खायला दिले, आहे का तुम्हाला वेळ? तुमचं काय असतंय, स्वतः चहा करायचा आणि एक बिस्किटचा पुडा त्याला जोडायचा आणि खा बाबा आणि जा शाळेत. होतंय ना असं? ते रडरड करणार, किरकिर करणार, त्याचं पोषण होणार नाही, ते बुद्धीत कमकुवत राहणार आणि ते नाही नीट चाललं का तुमचं म्हातारपणाला तुम्हाला ते ताप देणार. त्याचं तुम्ही पहिल्यांदा पोषण बघा, मग त्याचं शिक्षण आणि मग त्याचं करिअर, आणि त्याचं करिअर घडलं तर तुम्हाला आराम आहे, नाही तर तुमची काय सुट्टी नाही. त्यामुळे बिस्किट हे काय सकस संतुलित आहार नाही मित्रांनो, ते बेकरी प्रोडक्ट आहे, त्याने त्रास होतो, त्याने तुम्हाला कसलाही फायदा होत नाही, लक्षात घ्या. त्याच्यानंतर न्यूट्रिशन. आता न्यूट्रिशन काय द्यायचं, आता महत्त्वाचा मुद्दा, लहान मुलांचं ह्या गडबडीमध्ये आपण पोषण कसं करावं, कसं साधावं, लक्षात घ्या. लहान मुलं प्रत्येकाच्या घरात आहेत, ते हट्ट करतात, चॉकलेट मागतात, कॅडबरी मागतात. हे पदार्थच असे आहेत की मोठ्यांनी खाल्लं तरी त्यांना खावंसं वाटतं. अशा कितीतरी म-, मोठ्या मुली पंचवीस वर्ष वीस वर्ष त्यांना कॅडबरी आवडते आणि देतात त्यांना गिफ्ट आणि त्या खातात. तर लहान मुलांना का आवडणार नाही? तर आपल्याकडं असं एक नंबर प्रॉडक्ट आहे कंपनीचं लहान मुलांसाठी, ज्याचं नाव आहे डायनोशेक. चॉकलेट फ्लेवरमध्ये आता सध्या माझ्या हातात आहे, ते चॉकलेट फ्लेवरमध्ये आहे आणि एक स्ट्रॉबेरी फ्लेवरमध्ये आहे, लक्षात घ्या. तर हे तुमच्या फास्ट ही जी तुमची लाईफस्टाईल आहे, तर ह्या लाईफस्टाईलमध्ये, फास्ट लाईफस्टाईलमध्ये त्या मुलांचं पोषण करणार आहे. तुम्हाला ह्याचा एक कप आणि शेकमेटचा एक कप दुधातून त्याला द्यायचा आहे, बास. तर ह्याच्यामधनं त्याचं काय होणार आहे, सकस संतुलित लहान मुलांचा आहार आहे. ह्यामध्ये काय आहे हे मी तुम्हाला सांगतो. ह्यामध्ये एनर्जी आहे, म्हणजे साधारणतः शंभर ग्राम जर आपण डायनोशेक घेतला तर त्यामध्ये तीनशे शहात्तर किलो कॅलरी एनर्जी आहे. पुढं काय आहे, प्रोटीन आहे. आता त्याचं प्रमाण मी सांगत बसत नाही का तर वेळ जाईल. वेळ ॲक्च्युली आत्ताच चौदा पंधरा मिनटं होऊन गेलेली आहेत. कार्बोहायड्रेट आहे, त्यानंतर तुम्हाला सांगतो सोडियम आहे, जे काही गोष्टी आपल्याला लागतात पोषणासाठी त्या आहेत. विटॅमिन्समध्ये विटॅमिन ए आहे, सी आहे, विटॅमिन डी आहे, विटॅमिन ई आहे. यामध्ये विटॅमिन बी फाईव्ह म्हणजे पूर्ण बी कॉम्प्लेक्सच आहे. यामध्ये B six, B one, folic acid, B twelve, B two आणि के वन एवढी सगळी न्यूट्रिशन, पोषण मूल्य, न्यूट्रिशन म्हणजे पोषण मूल्य आपल्या डायनोशेकमध्ये आहे. तर ह्याचा एक स्कूप, एक चमचा त्याला सकाळी दुधाबरोबर द्यायचा, संध्याकाळी दिला तरी उत्तम, पण कमीत कमी शाळेला जायच्या अगोदर, जेवणानंतर, जेवणाआधी कधी द्या, हे तुम्ही त्याला दिलं पाहिजे. ह्यामुळं त्या मुलाचं पोषण होतं. जेवणातून जे होत नाही, तुम्ही चॉकलेट फ्लेवरमध्ये हा दोनशे ग्रॅमचा कॅनिस्टर आहे, डबा आहे दोनशे ग्रॅमचा, तर तुम्हाला हा वीस दिवस जातो. एक स्कूपमध्ये आपण साधारणतः एक एक ग्राम तीन ग्राम जरी धरला तरी पंधरा ते वीस दिवस हा डबा तुम्हाला आरामात जातो. त्याची एम आर पी आहे, ला सगळ्यांचं लक्ष असते त्याची किंमत किती, सगळा खेळ पैशावर आहे ना, बाराशे बावन्न, पण पंधरा टक्के डिस्काउंटनी एक हजार पासष्ट रुपयाला तो आपल्याला मिळतो. आणि तुम्ही पुढं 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 घेत गेला का ते अजून कमी होतं. तर साधारणतः एक हजाराच्या आसपास आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. एक हजार रुपयाची मुलं तर बाहेरचंच खातात, तर ते बंद करून त्यामध्ये नूडल्स म्हणजे तुमची दोन मिनटात होती ती मॅगी, तुमची कॅडबरी, तुमची काय आईस्क्रीम, ते कुरकुरे, कुठं काय कुठं काय वेफर्स हे खातात ना मुलं, तर हे तीस दिवसात जर काढलं तर साधारणतः ते हजार रुपयाचं खातातच. तर त्याऐवजी त्याला हे द्या. चहा अजिबात पिऊ नका, त्याचं पोषण पूर्णपणे चांगल्या पद्धतीनं होईल आणि ह्याचा फायदा खूप मोठ्या पद्धतीनं तुम्हाला भविष्यात मित्रांनो दिसणार आहे. आजचा व्हिडिओ जरा मोठा झाला. लहान मुलांचे आजार आणि उपाय या सगळ्या गोष्टीवर आपण चर्चा केली आणि शंभर टक्के तुम्हाला ह्याचा शंभर टक्के फायदा होईल. लहान मुलांकडे लक्ष द्या, त्याचं पोषण नीट झालं तर तो चांगला त्या ठिकाणी बनेल. भविष्यामध्ये आपल्याला त्याच्याकडून चांगलं काय अपेक्षित असतील तर त्याचं पोषण झालं पाहिजे, तरच त्याची एनर्जी काम करणार आहे, कॉन्सन्ट्रेट होणार आहे. आणि मोबाईल शक्यतो मुलांच्या पुढं वापरू नका. आता चार वर्ष ते दहा वर्ष आणि दहा वर्ष ते पंधरा वर्ष हा टप्पा आपण पुढच्या ह्याच्यामध्ये घेऊ. सध्या तरी आपण आता तुमची रजा घेतोय. आजचा व्हिडिओ इथपर्यंतच होता. चला पुन्हा भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.